ह्याचं आडनाव काय?
मग माझा बांध कस काय करता तुम्ही?
अरे कोणता बांध गंठ्या?
माझा शेतीच बांध, अजून कांदे काढायचेत मला, अजून अख्खा ग- गहू उभा आहे.
कोण? अरे तुझी कोणती शेती, कोणती जमीन? अरे तू अल्पभूधारक सोड, तू भूमी नाही रावशन.
तुला तुकडा भर जरी आहे का, एवढं ईद भर तरी आहे का तुझं जमीन, तू वावर काय एवढं वर्ष तुकडा आहे?
अरे.
हे माझं बघन मी. तुम्ही कस का माझा बांध कोरला? होय, कस का बांध कोरला?
अरे कोणता बांध गंठ्या? अरे तुला जवळचा म्हणलं तरी लोकांना जमीन मागून घ्यावं लागल.
बय, सॅम सॅम ह्याचं काय असेल ना, आपण मिटून टाकू. सरपंचांकडे जातो आम्ही, ग्रामपंचायतीतून ते सगळं काय असेल ते सगळं डाटा बिटा काढू, कागदपत्र, आणि ते लगेच आजच्या जोशी बोलावून तू पळ.
हा, चल.
ए, माझा बांध कोर.
हेच म्हणतो राव सरपंच, त्याचं काहीतरी करा, त्याला एखाद्या दवाखान्यात इस्पितळात न्या काहीतरी.
हो सरपंच, अहो त्या घंट्याला आवरा राव तुम्ही.
अहो मी त्या गंठ्याच सांगतोय, अहो तू येतोय माझ्याकडे सरपंच आणि मला म्हणतो धनी चला ना हनीमूनला. आता तो थोबाड हाणावा का नाही ह्या वयात, आणि यो म्हणतोय मला.
अहो तुम्हाला म्हणतोय धनी, पण इथं मला काय म्हणला? मला म्हणतोय सासूबाई आणि मग उशीला म्हणतोय सासरे बुवा, चला ना आपण जागरण गोंधळ करू, जागरण गोंधळ करू. आईला
अरे झाले कशामुळे पण हे त्याला असं?
काय आता समजा ना बा, तुम्हीच करा काहीतरी बघा.
त्या कमल्यान प्रेमाच्या माग, श्यामच्या माग लागलाय, त्यांच्या माग पळतोय निसता.
यायला नेमकं झालं कशामुळे बाळू पण हे?
त्याचं काय झालंय सरपंच?